कागल शहरातील दोन बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी 13,52,000 रुपये किमतीचे 169 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लांबवले. कागलमधील बालाजी हाईट्स इथं शुक्रवारी दुपारी 3:15 ते 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. बंगल्याचे मालक देशमुख आपल्या पत्नीसह Kolhapur मधील दवाखान्यात गेले होते. त्यावेळी चोरट्यांनी अवघ्या 40 मिनिटात दोन्ही फ्लॅट साफ केले. कागलमधील बालाजी हाईट्समध्ये तिसऱ्या मजल्यावर रावसाहेब भास्कर देशमुख आणि संतोष अरुण कोगनोळीकर यांचे फ्लॅट्स आहेत. शुक्रवारी दुपारी 3:15 वाजता देशमुख दाम्पत्य फ्लॅट बंद करून Kolhapur ला गेलं होतं, तर त्यांचे शेजारी संतोष अरुण कोगनोळीकर हे सुद्धा कामानिमित्त बाहेर गेले होते. दोन्ही बंद फ्लॅट हेरून चोरट्यांनी देशमुख यांच्या फ्लॅटमधील सोन्याचं पेंडंट, नेकलेस, राणीहार, मणिमंगळसूत्र आणि कानातील टॉप्स असे 148 ग्रॅम वजनाचे 11,84,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. तर संतोष कोगनोळीकर यांच्या फ्लॅटमधील सोन्याची चेन, सोन्याच्या दोन अंगठ्या आणि कानातील टॉप्स असे 21 ग्रॅम वजनाचे 1,68,000 रुपये किमतीचे दागिने लांबवले. दोन्ही फ्लॅटचे मालक घरी आल्यावर चोरीची घटना उघडकीस आली. कागलमध्ये शुक्रवारी भर दुपारी चोरी झाल्याची माहिती मिळताच कागल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसंच श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण केलं होतं.